गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांना पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून मनसेचे उमेदवार म्हणून मैदानात उतरण्याचा निर्णय मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी घेतल्यानंतर दिलीप धोत्रे हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात जोरदार तयारीस लागले आहेत. आता गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबरपासून दिलीप धोत्रे यांनी गावभेट दौऱ्यास सुरुवात केली असून खर्डी येथे संत सीताराम महाराजांचे दर्शन घेऊन गावभेट दौऱ्याचा शुभारंभ करण्यात आला. आज सायंकाळच्या सत्रात खर्डी, शेटफळ, तनाळी आणि तावशी या गावांना भेटी देत तेथील ग्रामस्थांशी संवाद साधत दिलीप धोत्रे हे आपली भूमिका मतदारांसमोर मांडताना दिसून आले. खर्डी येथील गावभेट दौऱ्याप्रसंगी बोलताना पहा काय म्हणालेत मनसे नेते दिलीप बापू धोत्रे.
सीताराम महाराजांचं दर्शन घेऊन या ठिकाणी आपल्या प्रचाराचा नारळ आपण फोडलेला आहे. मी दुसऱ्यासारखा गप्पा मारणारा, खोटं बोलणारा, लबाड बोलणारा माणूस नाही. निवडणूक आली की यायचं, मतं मागायची, असं करतो तसं करतो म्हणायचं आणि त्याच्यानंतर तोंडच दाखवायचं नाही. अशातला मी माणूस नाही. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, अख्ख्या पंढरपूरला माहित आहे की दिलीप धोत्रेचं काम काय. कारण मी कसं आहे की जी बोलतो ते करत असतो, जे झेपतंय ते बोलतो आणि तेच मी करत असतो. आतापर्यंत तुम्ही ज्यांना ज्यांना निवडून दिलेलं आहे त्या लोकांनी काय दिवे लावले तुम्हाला माहित आहे. ज्या आमदाराला आता आपण निवडून दिलत तो आमदार या अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये किती वेळा खर्डीला आला आणि खर्डीसाठी त्यांनी काय काय केलं आणि त्यांनी माझ्या बसलेल्या माता भगिनींसाठी काय काय केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. फक्त खोटं बोलणं, त्यामुळे आज या ठिकाणी सगळ्या महिलांची जर संख्या बघितली तर ऊर भरून आलाय, कारण आपल्या इकडच्या महिलांना हाताला कामच नाही. तुम्ही बचत गटाच्या महिला आहे, बचत गटामधनं कर्ज घ्यायचं पण काम काय? त्या ठिकाणी आपल्या या पूर्वी झालेल्या एका तरी आमदारानं महिलांसाठी घर बसला कुठला उद्योग आणलाय का? केलं का कुठलं काम? बोला की, केलंय का? बिलकुल केलं नाही. तुम्ही तुमच्या मुलाला मुलीला या ठिकाणी शिकवलं, कर्ज काढलं, इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं, त्याला नोकरी आहे का पंढरपूरला? आहे का नोकरी? त्याला शिकवायचं आणि त्याला पुण्या मुंबईला नोकरीला पाठवायचं, आणि ते एकदा पुण्या मुंबईला गेला की ते तिकडचाच झाला, पुन्हा इकडे येतच नाही, बरोबर आहे का नाही? पण त्यामुळे कसं आहे की बदल घडला पाहिजे. मी या ठिकाणी बहिणींना बोलवून चावडीवर साड्या वाटणाऱ्यापैकी नाही, लक्षात आलं का? तुम्हाला बोलवायचं, चावडीवर बोलवायचं, गावात बोलवायचं आणि सगळ्या गावासमोर साड्या वाटायच्या, आणि पुन्हा त्या चंगरे चंगरे, आणि पुन्हा त्या साड्या किती फटक्या निघाल्या आणि किती चांगल्या निघाल्या, तुम्हाला काही सांगायची गरज नाही, बरोबर आहे का नाही? भाऊ ओवाळणी कुठं करताय? चावडीवर करून घेतोय का घरी? कुठं करताय? बोला की, घरी करताय, बरोबर आहे का नाही? मला भाऊ म्हणून जे काय तुम्हाला भेट द्यायची आहे ती तुमच्या घरी देणार, तुम्हाला आता चावड्यावर बोलून नाही जाणार मी, लक्षात आलं का? कारण कसं आहे की ह्या लोकांनी सगळ्यांनी तुम्हाला ग्राह्य धरलंय. त्यांना काय वाटतंय, निवडणुका आल्या, हजार रुपये दिले की आपल्याला मतदान होतं, निवडून देते, आणि आतापर्यंत आपल्याला हे लोक फसवत गेलेले आहेत. त्यामुळे यापुढे तुम्ही फसायचं नाही. तुम्हाला या ठिकाणी मी सीताराम महाराजांच्या साक्षीने सांगतोय, तुम्हाला कुठलीही कसल्याही प्रकारची अडचण असू द्या, मी तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून तुम्ही कधीही माझ्याकडे या, शंभर टक्के तुम्हाला मदत करणे वचन देतो मी देवा साक्षीनं. मी एक गरीबाचा पोरगा आहे, माझे वडील दगड फोडत होते, मी एका दगड फोडायचा पोरगा आहे, पण मी खरं बोलणार आहे. मी माझ्या घरात जर एक भाकर असेल तर ती अर्धी भाकर तुम्हाला देणाऱ्यापैकी आहे, नुसतं खोटं बोलणाऱ्यापैकी नाही. त्यामुळे तुम्ही पंढरपूरला जर विचारलं की दिलीप धोत्रेचं काम काय, तर दिलीप धोत्रेंनी कुठल्याही सरकारची, कुठल्याही आमदार फंडाची, खासदार फंडाची वाट न बघता अख्ख्या पंढरपूर शहरातले रस्ते दिलीप धोत्रेंनी केले स्वतःच्या पैशाने. लोकांना विचारा, इतिहास आहे. ज्या वेळेस सणासुदीला पाण्याची टंचाई होते त्यावेळेस पन्नास टँकर लावून दिलीप धोत्रे त्या ठिकाणी प्रत्येक घरी पाणी द्यायचं काम करते. हिंदू स्मशानभूमी असू द्या, मुस्लिम स्मशानभूमी असू द्या, त्या ठिकाणी मी माझ्या खिशातल्या पैशाने त्या ठिकाणी डागडुजी करून दिलेले. माझं भरपूर काम आहे. कोरोना काळामध्ये दोन वर्ष एक पण माझी माता माऊली, एक पण माझा वडीलधारी मंडळी उपाशी पोटी झोपता कामा नये याची मी दक्षता घेतली आहे. हे माझं काम आहे. त्यामुळं इथून पुढे तुम्हाला कुणाकडे जायची गरज नाही. कधी एक हक्काचा माणूस, आपला माणूस म्हणून कधीही तुम्ही माझ्याकडे शंभर टक्के तुम्हाला मदत करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, पण पाऊस यायला लागलाय, त्यामुळं मी कायम तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. तुम्ही सगळ्यांनी मला येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझं चिन्ह रेल्वे इंजिन, हे रेल्वे इंजिन सुपर फास्ट मुंबईपर्यंत न्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या रेल्वे इंजिनला मतदान करावं अशी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. जाता जाता एवढंच सांगतो शेतकऱ्यांना, या ठिकाणी वडीलधारी मंडळी शेतकरी बांधव आहेत, तुम्हाला ऊसाचे, दुधाचे, बँकेची काळजी करायची गरज नाही. ऊसाची काळजी करायची तुम्हाला माहित आहे सगळ्यांना की अभिजित पाटील माझा पार्टनर आहे. मी आणि अभिजित पाटील दोघं जण पार्टनर आहे. त्यामुळे ऊस हा तुमचा कुठलाही प्रश्न येणार नाही. माझी स्वतःची बँक आहे, त्या बँकेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.